आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
महाराष्ट्र अ, प्रदेश उपाध्यक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी महापौर कालकथित विवेक अप्पाजी कांबळे यांचा पंधरा तारखेला स्मृती दिन आहे. त्यामुळं आज बारा डिस बारा डिसेंबरला माझा वाढदिवस होता. भरपूर कार्यक्रम या ठिकाणी घेतले गेले होते कार्यकर्त्यांनी. सर्व कार्यकर्त्यांना विनंती केली की बाबा कोणतेही कार्यक्रम या ठिकाणी घेऊ नका, कारण का दोन ते तीन दिवसानंतर विवेकप्पांचं स्मृती दिन आहे. त्या स्मृती दिनानिमित्तानं आपण एक वर्ष पूर्ण होऊन देईल, त्यानंतर आपण पुढच्या वेळी आपण निश्चित कार्यक्रम घेऊ शकतो. म्हणून यावेळी कोणतेही सगळं कार्यक्रम आपण रद्द केलेले आहे.